हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे तर किती जुन्यातली जुनी कळशी असू द्या किंवा क्षार पडलेले कळशीवर असू द्या, भांड्यावर असू द्या किंवा नळावर, बेसिंगच्या नळावर, बाथरूमच्या नळावर किती क्षार पडलेले असतील, असे डाग पडलेले असतील, पूर्ण क्षार दिसत असेल तर काय करायचं आहे. तर ही कळशी बघू शकताय, तर किती एकदम क्षार आहेत भरपूर. तर आपल्याला एका वाटीमध्ये एक चमच आपलं कपडे धुण्याचं पावडर घ्यायचं आहे. कुठलंही तुमच्या घरामध्ये जे उपलब्ध आहे ते पावडर घ्यायचं आहे. नंतर घेतलेलं आहे पितांबरी, तर आपल्याला एक चमच पितांबरी लागणार आहे. पितांबरी घेतल्याच्या नंतर अर्धा चमच आपल्याला मीठ लागणार आहे. जे आपलं खाण्याचं मीठ आहे ते मीठ लागणार आहे अर्धा चमचा. तर आता याच्यामध्ये आपल्याला एक अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. बघू शकताय मी अर्धा लिंबाचा रस घालत आहे. आता हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. तर अगदी थोडंसं मी गरम पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. कपभर याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, तर थंड पाणी नाही, तर गरम पाणी घ्यायचं आहे आपल्याला. गरम पाणी घेऊन चमचने आता हे व्यवस्थित सगळं विरघळेपर्यंत मिक्स करायचं आहे. तर बघू शकताय हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हे विरघळेपर्यंत असं मिक्स करून घ्यायचं. तर आता हे मिश्रण तयार आहे. तर आपण आता कळशी घासून घेऊया. तर हे कात्या घेतलेलं आहे मी. कात्या बुडून कळशीला हलक्या हातानं घासायचं आहे. एकदम असं हलक्या हातानं आपण कळशीला घासून घेऊया. तर बघू शकताय भरपूर सारे असे कळशीला डाग आहेत. काही जोर लावून आपल्याला घासायची गरज नाही. तर हे डाग कळशीवरचे, भांड्यावरचे आणि नळावरचे, बेसिंगमध्ये, बाथरूममध्ये हे नळं असतील ना, पूर्ण डाग जातात त्यांनी. तर तुम्ही घासून बघा. घरातल्या साहित्यातून आपले भांडे, नळं एकदम असं चकचकीत होतात. तर कळशीही तुम्हाला मी घासून दाखवलेली आहे. बघू शकताय अगोदर कशी कळशी होती आणि घासल्याच्या नंतर कशी झालेली आहे आणि हलक्या हाताने घासलेली आहे ही कळशी. घरातल्या मोजक्याच साहित्यातून आपण ही कळशी स्वच्छ केलेली आहे, बघू शकता. तर मी तुम्हाला आता घासून झालेली आहे, धुवून पण दाखवते कशी एकदम अशी एका मिनिटात चकचकीत झालेली आहे. तर मी तुम्हाला कळशीच धुवून दाखवलेली आहे. तुम्ही बाथरूममध्ये नळ वगैरे पण याने घासू शकताय. एकदम असे एका मिनिटात चकचकीत होतात, अजिबात डाग पण राहत नाही. आता ही कळशी पूर्ण स्वच्छ धुवून झालेली आहे, बघू शकताय एकदम अशी चकचकीत झालेली आहे, चमकाय लागली. तर तुमच्या समोर बघा अगोदर कळशी कशी होती आणि आता कशी झालेली आहे. अजिबात कुठेही एकही डाग नाही राहिलेला, पूर्ण अशी चकचकीत झालेली आहे आणि हलक्या हाताने स्वच्छ केलेली आहे, अजिबात जोर लावून सुद्धा घासलेली नाही. आपल्या घरातल्या मोजक्या साहित्यातून आपण स्वच्छ केलेली कळशी तुम्ही पण नक्की ट्राय करा.
हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता दसरा दिवाळी जवळच आलेली आहे. सगळ्यांच्या घरामध्ये आपल्या स्वच्छतेची सगळ्यांची लगबग चालू झालेली आहे. तर पांढरे डबे आहेत ते एकदम चकचकीत आणि बिना हात न दुखता असे कसे चकचकीत करायचे ते बघणार आहे. तर बघू शकताय माझे खूप जुने डबे आहेत, हे 2-3 महिने तर स्वच्छ केलेले नाहीत. आपण हलक्या हाताने घासले तरी पण एकदम चकचकीत कसे करायचे ते बघणार आहोत. तर एक वाटी लागणार आहे आपल्याला. तर एका वाटीमध्ये मी 1 चमच मीठ घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही मीठ तुम्ही जे खाताय रोजच्या वापरण्यात आहे तेच तुम्ही मीठ घेऊ शकताय, कुठलंही घेतलं तरी चालेल. आता हे कपडे धुण्याचं पावडर आहे, तर तुम्ही पण तुमच्या घरामध्ये जे वापरताय ते घेतलं तरी पण चालेल. तर मी हे घेतलेलं आहे, माझं घडी पावडर आहे. तर मी 1 चमच हे घडी पावडर घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आता मी एका लिंबाचा रस घालायचा आहे आपल्याला. हे याच्यामध्ये पूर्ण एका लिंबाचा पूर्ण असा रस घालायचा आहे याच्यामध्ये. घासल्याच्या नंतर डबे चकचकीत राहण्यासाठी, कायम असे चकचकीत दिसण्यासाठी, चमक येण्यासाठी आपण खास ट्रिक मी शेवटी सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ हे शेवटपर्यंत बघा. तर याच्यामध्ये आता मी पूर्ण एका लिंबाचा रस घातलेला आहे. तर बघू शकताय याच्यामध्ये पूर्ण एक लिंबाचा रस घातलेला आहे. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे, सगळीकडे लिंबाचा रस लागेल असं. तुम्ही जे दररोज भांडे धुताय त्या भांड्याने अजिबात पांढरे डबे धुयाचे नाही. तुम्ही कितीही हात दुखेपर्यंत घासला तरी ते काळे आणि डाग पडू शकतात. तर हे मिश्रण आहे ना, याच मिश्रणाने तुम्ही तांबे पितळेची भांडे पण तुम्ही धुवू शकताय. तर तुम्हाला अगदी थोडंसं मी लावून दाखवते याला, पितळेच्या तांब्याला बघू शकताय. तर थोडंसं घासलं तेवढंच एकदम असं चकचकीत निघालेलं आहे आणि बाजूचं काळं कुटं आहे तसंच आहे. तर हे तुम्ही या मिश्रणाने, हेच मिश्रण तुम्ही वापरून तांबे पितळेचे भांडे पण घासू शकताय. तर मी तुम्हाला आता हे पांढरे टोपण तुम्हाला मी घासून दाखवते. तर बघू शकताय अगोदर किती असं काळं कुट्टं आहे. आता हलक्या हाताने एकदम असं हलक्या हाताने तुम्हाला मी घासून दाखवते. अजिबात जोर लावून घासायची काही गरज नाही. एकदम असं हलक्या हाताने मी तुम्हाला टोपण घासून दाखवते. कितीही तुम्ही ढीगभर डबे घासा, ढीगभर तुम्ही भांडे घासा, अजिबात हात दुखणार नाही. एवढे हलक्या हाताने नुसतं हात फिरून घेतलं तरी आपले पांढरे आणि टोपण डबे, आपले पांढरे डबे चकचकीतच निघतात. तर सगळीकडे हे मिश्रण लावून व्यवस्थित याला आता मी टोपणाला असं घासून घेतलेलं आहे. बघू शकताय अजिबात धुतलं नाही तरी पण एकदम असं चकचकीत झालेलं आहे. तर हे अजून चकचकीत बाहेर अजून एकदम असं पांढरं शुभ्र दिसतंय. तर किचनमध्ये एवढं माझे लाईट नाही, खिडक्या नाहीत जास्त, अंधारच आहे थोडा. तर एवढं काय एवढं चकचकीत असं तुम्हाला दिसत नसेल, पण मला भरपूर असं चकचकीत टोपण झाले असं दिसतंय.
अजिबात असं घाण चिकट कुठेही काही राहिलेलं नाही. एकदम असं हलक्या हाताने मी घासून घेतलं तरी असे चकचकीतच झालेले आहेत. तर मी टोपण तुम्हाला मी घासून धुवून दाखवलेलं आहे. तर मी तुम्हाला असं डबा पण आता हे घासून धुवून दाखवते. तर बघू शकताय, घासण्याच्या अगोदर बघा आणि घासल्याच्या नंतर बघा. तर तुम्ही म्हणसाल की कात्याने घासताय म्हणजे क्रश वगैरे पडणार नाही ना, तर अजिबात कात्या मऊ आहे, क्रश वगैरे पडणार नाही, त्याने मऊ कात्या घ्यायचा. तर बघू शकताय, घासल्याच्या नंतर एकदम असं चकचकीत दिसायला लागले डबे. तर पूर्ण डबा आता घासून झाले की मी तुम्हाला धुवून दाखवते. तर बघू शकताय, एकदम असा अगोदरचं बघा आणि घासल्याच्या नंतर बघा, एकदम असं चकचकीत झालेलं आहे. तर तुम्हाला जवळ आणून दाखवते. तर बघू शकताय, एकदम असं चकचकीत भांडे झालेले आहेत. तुम्ही टोपण बघा, पांढरे शुभ्र आणि एकदम असे चकचकीत दिसायला लागले. तुम्ही टोपण पण आणि डबे पण अगदी मी हलक्या हाताने असे घासलेले आहेत. पांढरे शुभ्र आपले डबे झालेले आहेत, बघू शकताय. जे तुमच्या घरामध्ये कपडे धुण्याचं पावडर आहे, तुम्ही त्याच पावडरने डबे घासा, एकदम असे चकचकीत होतात. तर झाकण बघा आणि डबे बघा, एकदम असे चमकायला लागलेत. मग आहे ना एकदम सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. हे डबे धुतल्याच्या नंतर चकचकीत राहण्यासाठी कॉटन कपड्याने पुसून घ्यायचं आणि उन्हाला सुकवायचे आहेत.